श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या अक्षता मंगल कलश यात्रा गुरुवारी श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरापासून ते श्री कसबा गणपती मंदिरापर्यंत अक्षता मंगल कलश यात्रा सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये जंगम बटूक, डमरूवादक आणि सनई चौघडा आणि संबळ यांचा समावेश होता. मिरवणूक मार्गावर अनेक माता भगिनींनी आरती करून स्वागत करत पुष्पवृष्टी केली. कसबा गणपती मंदिरात आल्यावर उत्सव समितीचे अध्यक्ष शशिकांत बिराजदार सपत्नीक यांच्या हस्ते कलशाची पूजा करण्यात आली.
जय मारे.
यावेळी रुद्रपठण करण्यात आले. यावेळी चिदानंद मुस्तारे, योगीराज भोगडे, शिवानंद कल्लूरकर, कैलास मेंगाने, बिपिन धुम्मा, सूरज भोगडे, सूरज गुंगे, अजित जोडभाभी, अप्पाशा खुणे, शशांक खुणे, बसवराज ढुमणे, प्रशांत धुमा, जीवन जोशी, जगदीश जमा पुरोहित, सिद्धू स्वामी, गिरीस्वामी आदींसह मंडळाचे पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते.